प्रस्थापित मनुवादी सत्ताधीशाची लाचारी करणं, सत्तेच्या उसने अवसानासाठी लाचारीचं प्रमाण, गुलामीचं प्रमाण आज बहुजन समाजामध्ये अधिक वाढलेलं आहे. परंतु बहुजन समाज स्वतःच्या ताकदीवरती, स्वतःच्या स्वतःच्या ताकदीवरती, स्वतःच्या बळावरती, स्वतःच्या विचारावरती, स्वतःचा स्वाभिमानी आणि स्वतंत्र राजकारण उभा करण्याचं प्रयत्न करताना आजही बहुजन समाज दिसत नाही. तर बहुजन समाजातला प्रत्येक जाती घटकातला नेता हा प्रस्थापिताच्या सत्तेच्या उसण्या अवसानासाठीच लाचारी करताना दिसतो आहे. खरं तर सत्तेसाठी लाचारी, सत्तेसाठी तडजोडी असा तडजोड असावी. काय सत्तेसाठी एक वेळ ठीक आहे, सत्तेसाठी तडजोडी अस तडजोड असावी, तडजोडी असावी, परंतु सत्तेसाठी लाचारी असू नये. कारण त्या लाचारीचा फायदा त्या समाजाला अजिबात होत नाही, त्या जाती घटकाला किंवा त्या बहुजन समाजाला अजिबात होत नाही. तो लाचारी करतो त्या नेत्याचं थोडंफार चांगलं होतं एवढाच आहे. आणि भाजपच्या काळामध्ये बहुजन समाजाला गुलाम बनवण्याची प्रक्रिया जोमानं सुरू आहे. बहुजन समाजातील जाती घटकातील प्रत्येक नेत्याला हाताशी धरून त्याला सत्तेचा सत्तेचं आमिष दाखवून त्या माध्यमातून बहुजन समाजाची दिशाभूल आणि हिंदू धर्म व्यवस्थेचं किंबहुना ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचं गुलाम बनवण्याची प्रक्रिया भाजपच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. हे सांगण्याचं कारण काय, तर कार लोकमाता राजमाता अहिल्यामाई होळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं जयंती चौंडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करण्यात आली. पूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये साज मोठ्या प्रमाणात राजमाता अहिल्यामाई होळकर यांची जयंती साजरी करण्यात आली. आणि त्या जयंतीच्या निमित्तानं ख जी भाषणं झाली त्याची ही अतिशय कीव करणारी भाषणं होती. खरं तर राजमाता अहिल्यामाई होळकर ही राजसत्ता ही जनतेच्या कल्याणाचं पवित्र साधन आहे. हे प्रत्यक्ष कृतीतील लोकशाही कशी लोकाभिमुख असावी, लोककल्याणकारक राज्य कसं असावं याचा जगातील, देशातील नव्हे तर जगातील आदर्श म्हणजे राजमाता अहिल्याबाई होळकरांचं कर्तृत्व, इतिहास आणि राज्यकारभार होय. हे हे असताना काल राजमाता अहिल्याबाई होळकरांची जयंती चौंडीमध्ये अनेक मुख्य देवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि त्यानिमित्तानं भाजपच्याच कळपात गेलेले, भाजपचं सतत गुणगान करणारे, भाजपचं किंवा आर एसचे गुलामी पत्करणारे भाजपचे आमदार गोपीचंद पडळकरांचं यांचं भाषण पाहिलं.
आणि मग ते भाषण पाहिल्यानंतर एकच वास असं वाटायला लागलं, सत्तेच्या लाचारीचा छंद, सत्तेच्या लाचारीचा एकच छंद, भाजप देवेंद्र फडणवीसचा गुला देवेंद्र फडणवीसचा गुलाम गोपीचंद. काय सत्तेच्या लाचारीचा एकच छंद, भाजप देवेंद्र फड मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचा गुलाम गोपीचंद असं म्हणावं लागलं. काय ती भाषणं होती. खरं तर राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या जयंतीच्या निमित्तानं जे भाषणं व्हायला पाहिजे ते भाषण व्हायला पाहिजे ते धनगर समाजालाच नव्हे तर बहुजन समाजाला राजमाता अहिल्याबाई होळकरांचं कर्तृत्व खरा इतिहास सांगून त्यांचा विचाराचा संदेश देणारी भाषणं व्हायला पाहिजे होती. धनगर समाजाला राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या विचारावरनं परिवर्तन करण्याची करी परिवर्तन करणारी भाषणं असायला हवी होती. बहुजन समाजाला बहु राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या खरं कर्तृत्व, त्यांचा इतिहास, त्यांचा पराक्रम, त्यांची विचारधारा, त्यांनी कशा पद्धतीनं राजकारभार केला अशा प्रकारचा विचार आणि संदेश देणारी भाषणं होती. पण भाषणं असायला हवी होती, पण काय भाषणं होती? जयंती कुणाची आहे? राजमाता अहिल्या होळकरांची. आणि गुणगान कुणाचं चालेल? राघोबा पेशव्यांची. काय शोकांतिका. राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या जयंतीच्या निमित्त जयंतीमध्ये राघोबा पेशव्यांची म्हणजे ब्राह्मणशाहीचं गुणगान चालू आहे, ब्राह्मणवाद्यांचं, ब्राह्मणवादी सत्ताधीशांचं गुणगान चालू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं गुणगान करताना गोपीचंद पडळकर थकले नाहीत. किती गुणगान करावं याचं मर्यादा सुद्धा राहिली नाही. मी किती म्हणजे भाजपचा जवळ किती, मी आर एस एसचा जवळ किती, मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचा जवळ किती, अशा प्रकारची भाषणं, गुणगान करणारी भाषा तर ही लाचार करणारी भाषा भाषा. आणि मध्यंतर आणखी एक त्यांनी म्हटलंय की मला जर संधी मिळाली तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा बंगला दहा दिवस मी स्वच्छ करायला मला आनंद वाटेल राहील. म्हणून प्रस्थापितांच्या सत्ताधीशाची गुलामी गुलामी करण्यात धन्यता मानणारा आमदार असेल तर आणखी कोणी असेल तो राजमाता अहिल्याबाई होळकरांचा वारसदार असू शकत नाही. काय गोपीचंद पडळकर, देवेंद्र फडणवीस सत्तेच्या लाचारीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसची गुलामी करणारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गुलामी आणि त्यांचा बंगला साफ करू आणि गुलामी करण्याची धन्यता आनंद वाटणाऱ्या गोपीचंद पटवणारे गोपीचंद पडळकर हे धनगर समाजाचे सुद्धा नेते असू शकत नाही, की मग हे राजमाता अहिल्याबाई होळकरांचे वारसदार कधीच असू शकत नाही. अरे तुम्ही राघोबा पेशव्यांचे वारसदार, तुम्ही राघोबा वारसदार नाही, राघोबा पेशव्यांचे तुम्ही गुलाम. आम्ही राजमाता अहिल्याबाई होळकरांचे वारसदार आहोत. कारण का राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या राज्यावरती राघोबा पेशवे नावाचा ब्राह्मण चाल करून येऊ लागला ते राज्य गिळंकृत महिला समजून राजमाता अहिल्या होळकरांचं राज्य गिळंकृत करण्यासाठी राघोबा पेशवे नावाचा ब्राह्मण राज्यावरती चाल करून आला. तेव्हा राजमाता अहिल्याबाई होळकर असे म्हणतात की महिला समजून जर तुम्ही माझ्या राज्यावर चालून येत असाल तर तुमचं माझ्या राज्यामध्ये हत्तीच्या पायी देऊन तुमचं स्वागत करण्यात येईल. मग इथल्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विरोधात लढणारी राजमाता अहिल्याबाई होळकरांचा खरा इतिहास आहे. अरे इथला राघोबा पेशवे नावाचा ब्राह्मण सुद्धा राजमाता अहिल्या होळकरांचा पराक्रम, धाडस आणि त्यांच्या धमकीला इथली ब्राह्मणी व्यवस्था चळा चळा कापत होती. अरे पेशवा सुद्धा कापत होता, राघोबा पेशवे चळा चळा कापला आणि महागारी गेला, धाडस नाही दिला. हा इतिहास आहे. आणि त्या राजमाता अहिल्या होळकरांच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्ही ब्राह्मणवाद्यांच्या सत्ताधीशांचं गुणगान गाताय. जरूर तुम्ही ब्राह्मण व्यवस्थे, म्हणून मला या ठिकाणी असं म्हणावं असं वाटतं की सत्तेसाठी लाचारी करणारा एकच छंद, सत्तेच्या लाचारीचा एकच छंद भाजप व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचा गुलाम कर गुलाम असणारा गोपीचंद. तुम्ही जरूर भाजपची गुलामी करा किंवा हिंदू व्यवस्थेची गुलामी करा, तुम्ही सत्तेसाठी गुलाम करा, आमचं काही म्हणणं नाही. परंतु राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या नावाखाली हिंदुत्वाचा बाजार मांडू नका. काय सत्तेसाठी राजमाता अहिल्या होळकरांचा इतिहास, कर्तृत्व हे बदनाम करू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि तेही जयंती दिवशी, राजमाता अहिल्या होळकरांच्या जयंतीच्या दिवशी तुम्ही राजमाता होळकरांचा कर्तृत्व, खरा इतिहास सांगण्याच्या ऐवजी राजमाता अहिल्या होळकरांच्या नावाखाली तुम्ही हिंदुत्वाचा बाजार मांडायला लागला. तुम्ही हिंदुत्वाचा, ब्राह्मणी व्यवस्थेचा, ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचा तुम्ही बाजार आणि प्रदर्शन मांडायला लागला. आणि म्हणून हे आहे. आणि म्हणून या ठिकाणी अरे काय हिंदुत्व आणि राजमाता अहिल्या होळकरांचा काही संबंध नाही. हिंदू धर्म आणि राजमाता होळकर किंबहुना ब्राह्मण धनगर यांचा काही संबंध नाही. हिंदू धर्म आणि धनगर, हिंदू धर्म धनगर हा हिंदू धर्माचा भाग नाही. तो हिंदू हा धनगराचाच नव्हे, हिंदू हा धर्म नसून धनगराचाच नव्हे तर बहुजन समाजाची मानसिक गुलामी आहे, हे सत्य आहे. त्या गुलामीचा बाजार मांडायला लागला तुम्ही. अरे ह्या हिंदू धर्म धर्म व्यवस्थेच्या गुलामीच्या विरोधात बंडखोरी करणारी राज जगातील पहिली राजकर्ते म्हणजे राज राजमाता अहिल्या होळकरांचा इतिहास आहे. हे कर्तृत्व आहे, हे सांगा. हिंदू धर्म व्यवस्थेच्या विरोधात बंडखोर, धर्म व्यवस्थेच्या विरोधात बंडखोर येथून राज्यकारभार उभा करणारी जगातली पहिली राजकर्ती महिला, राजकर्ती म्हणजे राजमाता अहिल्याबाई होळकर आहे. हिंदू धर्म व्यवस्था काय सांगतो? स्त्रियांना शिक्षण देण्याचा अधिकार, शिक्षण हातात तलवार घेण्याचा अधिकार देतो. शूद्र, अतिशूद्र, नर नारी हे सब ताडन के अधिकारी. हिंदू धर्म व्यवस्था स्त्रियांना शूद्र आणि अतिशूद्र आणि स्त्रिया हे फक्त मारण्याच्या लायकीचे आहेत असे मनुस्मृती, असा मनुस्मृतीचा कायदा आहे. शूद्र, अतिशूद्र, स्त्रिया, नर नारी हे सब ताडन के अधिकारी. म्हणजे स्त्रिया आणि स्त्रिया आणि शूद्र आणि अतिशूद्र हे फक्त मारण्याच्या लायकीचे आहे मनुस्मृतीचा कायदा सांगतो. असं हिंदू धर्म व्यवस्था म्हणजे वैदिक धर्म व्यवस्था, ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचा कायदा सांगतो. सती जाणं हिंदू धर्म व्यवस्थेची प परंपरा असताना, हा कायदा असताना, हे बंधन असताना, हे नियम असताना, हे धर्म कायदा असताना सुद्धा राजमाता अहिल्या होळकर हे सती नाही ते गेल्या, तर इथल्या धर्म व्यवस्थेच्या विरोधात जाऊन हातात तलवार घेऊन राजकारभार केला. विधवा महिलेना विधवा हिंदू हिंदू धर्म व्यवस्थेमध्ये जे विधवाचं स्थान आहे, पांढरी साडी घालून ते एका कोपऱ्यात बसून आयुष्य करून चाललं किंवा सती जाणं हा हिंदू धर्म व्यवस्था म्हणजे ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचा कायदा आहे. म्हणजे धर्म व्यवस्थेच्या विरोधात बंड करून हातात तलवार घेऊन राज्यकारभार करणारी आणि जगातील महिलांची महिलांच्या विधवा महिलांच्या हातात तलवारी देऊन त्या महिलांची फौज तयार करणारी जगातली एकमेव कर्तृत्वान महिला म्हणजे राजमाता अहिल्याबाई होळकर आहे. हा इतिहास पुढे यायला पाहिजे होता जयंतीच्या निमित्तानं. आणि राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या जयंती दिवशी तुम्ही त्यांच्या नावानं हिंदुत्वाचा बाजार मांडला. अरे हिंदू धर्म व्यवस्था नाकारलेली आहे त्यांनी. बौद्ध धम्माचा प्रभाव राजमाता अहिल्या होळकरांच्या जीवनावरती, त्याच्या कार्यकर्तृत्वावरती, व्यक्तिमत्वावरती होता. हिंदू व्यवस्थेत धर्म व्यवस्थेच्या बंड केलेला आहे राजमाता अहिल्या होळकरांनी. काय हिंदू धर्म व्यवस्थेनं ब्राह्मणांना शिक्षण घेण्यात, वर्ण व्यवस्थेनुसार ब्राह्मणांना शिक्षण घेण्याचा अधिकार, क्षत्रियांना लढाई करण्याचा अधिकार, वैश्यांना व्यापार करण्याचा अधिकार आणि शूद्रांना या तिन्ही वर्णाची सेवा करण्याचे अधिकार, या शू शूद्रांना या तिन्ही वर्णाची सेवा करण्याचा असा कायदा असताना सुद्धा हातात तलवार करणं ती स्त्रियांना, स्त्रियांनी शिक्षण घेतलं तर पाप महापाप धर्म बुडतो असा सांगणारा पेशवाईचा कायदा, असा सांगणारा हिंदू धर्म असा सांगणारा ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचा कायदा, ही कायदा ही व्यवस्था नाकारला राजमाता अहिल्या होळकरांनी शिक्षण घेतलं, हातात तलवार घेतली, विधवा महिलांची फौज उभा केली आणि उत्तम राजकारभार करून ता चालून दाखवला. इथली व्यवस्था नाकारणारी राजमाता अहिल्या होळकरांचा इतिहास आहे. धर्म व्यवस्थेच्या बंडातून रा राजकारभार करणारी जगातील पहिली महिला म्हणजे राजमाता अहिल्याबाई होळकरांचा हा इतिहास असताना तुम्ही ते राजमाता अहिल्या होळकरांच्या नावाखाली तुम्ही ब्राह्मणवादांचं प्रदर्शन करायला लागला, तुम्ही हिंदुत्वाचा प्रदर हिंदुत्वाचा बाजार मांडायला लागलेला आहे.